रोहित पवारांना फसवण्याचे भाजपाचे षडयंत्र असल्याचा आरोप करत ईडीच्या विरोधात राष्ट्रवादीचे आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व तथा आमदार रोहित पवार यांना ईडीमार्फत समन्स देऊन चौकशीला बोलवण्यात आले. त्या विरोधामध्ये धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ईडी विरोधात व भाजपा विरोधामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले. आमदार रोहित पवार हे शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व आहे. ते सामाजिक राजकीय क्षेत्रात जनतेचे सेवा करीत आहेत. त्यांनी मागच्या महिन्यामध्ये यशस्वीरित्या युवा संघर्ष यात्रा महाराष्ट्रमध्ये सुरू केली. आमदार रोहित पवार यांच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्रातील युवाशक्ती एकवटली आहे. त्यांची वाढती लोकप्रियता बघून भाजप सरकारने मुद्दाम होऊन ईडीची चौकशी त्यांच्या मागे लावलेली आहे. ईडीची चौकशी हेतू पुरस्सर असून कुठलाही गैरव्यवहार नसताना राजकीय हेतूने ईडीची समन्स बजाविण्यात आलेला आहे. ईडी चौकशीचा धाक दाखवून विरोधकांना संपवण्याचे कटकारस्थान भाजपा, एकनाथ शिंदे, अजित पवार करीत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. भाजप व युती सरकार ईडी सारख्या यंत्रणाचा गैरवापर करून हुकुमशाही पद्धत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झाला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महाराष्ट्रातील भाजपा सरकारने राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांना ईडीची नोटीस देऊन चौकशीला बोलवलं. या संदर्भामध्ये धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन करून निषेध व्यक्त केलाय की आदरणीय रोहितदादा पवार हे युवकांचं नेतृत्व आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रांद्वारे ते या ठिकाणी जनतेची सेवा करतायत. मागच्याच महिन्यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची युवा संघर्ष यात्रा या महाराष्ट्रामध्ये सुरू केली. संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवा आहेत त्यांच्यासाठी प्रेरणादायक असे आमचे या ठिकाणी आदरणीय रोहितदादा पवार आहेत. त्यांची या महाराष्ट्रामध्ये वाढती लोकप्रियता बघून भाजप सरकारने, या युती सरकारने त्यांना चौकशीचा सीसेमरा लावलेला आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आमची मागणी आहे चौकशी त्वरित थांबावी. आम्ही 24 तारखेला धुळे शहरातून जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी ईडीच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत. आमचं आव्हान आहे भाजपला, आमचं आव्हान आहे एक फुल मुख्यमंत्री दोन हाफ मुख्यमंत्र्यांना की तुमच्या मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या जे लोकांच्या ईडीच्या चौकशी चालू आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, असे या पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.